नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी परत एकदा वर्ग, घन आणि घातांकावरील व्हिडिओ क्रमांक 8 आणि यामध्ये सुद्धा आपण मिश्र उदाहरणे बघणार आहोत. ठीक आहे, आता मिश्र उदाहरणेची आपण आता काठिण्य पातळी जी आहे ती हळूहळू वाढवत नेत आहोत आणि या व्हिडिओमध्ये आपण जी ही मेथड आहे म्हणजे अशा प्रकारचे जे उदाहरणे आहे अशा प्रकारच्या उदाहरणासाठी तुम्हाला येथे मी काही वर्ग, घन आणि घातांक दिलेले आहे. म्हणजे बघा, 2चे वर्ग, घन, त्याच्यानंतर 2चा घातांक 4, 2चा घातांक 5, 2चा घातांक 6, 2चा घातांक 7, 2चा घातांक 8, 2चा घातांक 9 यांच्या किमती लिहिलेल्या आहे. ठीक आहे, या किमती मित्रांनो तुम्हाला जर फास्ट कॅल्क्युलेशन करायचं असेल, अगदी थोड्या वेळात जर एखादं उदाहरण सॉल्व करायचं असेल तर या किमती ज्या आहे या पाठ करून ठेवा. ठीक आहे, म्हणजेच 4चा वर्ग, 4चा घन, 4चा घातांक 4, 4चा घातांक 5, 4चा घातांक 6 किंवा 3चा वर्ग, 3चा घन, 3चा घातांक 4, 3चा घातांक 4 81 होतो. तर या सर्व जर व्हॅल्यू तुम्हाला जर पाठ असेल, लक्षात असेल तर तुम्हाला म्हणजेच उदाहरण जे आहे ते उदाहरण इझिली म्हणजे फास्ट कॅल्क्युलेशन करता तुम्हाला ते सॉल्व करता येते. जसं मी इथे उदाहरण क्रमांक 1 आणि उदाहरण क्रमांक 2 हे समजून सांगण्यासाठी लिहिलेले आहे. बघा, उदाहरण क्रमांक 1 मध्ये काय दिलेलं आहे की 3चा घातांक 3 किंवा 3चा घन गुणेला 9चा घन गुणेला 2चा वर्ग बरोबर 81चा घातांक x अधिक 1 असेल तर xची किंमत काढा. आता तुम्हाला येथे बघा, हा प्रश्न सॉल्व करण्यासाठी या जर व्हॅल्यू माहीत असेल तर तुम्हाला हे जे उत्तर आहे हे इझिली सॉल्व करता येते. ठीक आहे, बघा काय आहे उदाहरण. उदाहरण आहे 3चा घन गुणेला 9चा घन गुणेला 27चा वर्ग बरोबर 81चा काय आहे घातांक x अधिक 1 आहे. ठीक आहे, आता बघा इथे 81 आहे तर 81ला आपण काय लिहूया, 3चा घातांक 4. ठीक आहे, 3चा घातांक 4 आणि येथे सर्वांचा बेस पाया काय करू, 3 करून घेऊ. म्हणजे हा 3चा घातांक 3 जसाच ठेवला. ठीक आहे, 3चा घातांक 3 किंवा 3चा घन तसाच ठेवला कारण की पाया तिथे 3 आहे. मग याला बघा 9ला लिहूया आपण 3चा वर्ग, 9ला लिहिलं 3चा वर्ग आणि त्याचा घातांक किती 3 गुणेला 27ला लिहूया आपण 3चा घन आणि त्याचा वर्ग आणि 81ला लिहूया आपण 3चा घातांक 4 आणि त्याचा घातांक किती आहे x अधिक 1 आहे. ठीक आहे, आता बघा पाया सर्वांचा सारखे आलेला आहे. पाया जर सारखा आलेला असेल तर बघा जेव्हा पायासारखा येत असतो तेव्हा घातांकाची काय होत असते, बेरीज असते. गुणाकारामध्ये जर पायासारखा असेल तर घातांकाची काय होते मित्रांनो, बेरीज होते. मग बघा आपल्याला काय करायचं आहे, 3, इथे बघा 3 2 6 आणि 3 2 6, 3 2 6 आणि 3 2 6 म्हणजे 6 6 12, 12 आणि 3 15 बरोबर 3चा घातांक 4 आणि त्याचा घातांक किती आहे मित्रांनो, x अधिक 1 आहे. ठीक आहे, मग इथे पाया पाया कॅन्सल होतील, 15 बरोबर 4x अधिक 4. ठीक आहे, 4 गुणिला x 4x आणि 4 गुणिला 1 म्हणजे 4. ठीक आहे, म्हणजेच 15 हा 4 इकडे अधिकमध्ये इकडे लिहिल्यावर वजा 15 बरोबर 4x, 11 बरोबर 4x आणि 11 भागेला 4 म्हणजे x. ठीक आहे, म्हणजे x ची किंमत इथे 11 भागेला 4 येत आहे, ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे मित्रांनो. जर तुम्हाला ह्या व्हॅल्यू माहीत असेल तर या व्हॅल्यू जर माहीत असल्यामुळे तुम्हाला हे जे उदाहरण आहे ते अगदी सोप्या पद्धतीने किंवा फास्ट कॅल्क्युलेशन करून तुम्हाला हे सॉल्व करता येते. म्हणजेच बघा आपण काय करूया, इथे हे जे बेस आहे हे बेस काय होईल, कॅन्सल होईल. म्हणजे आता आपल्याकडे किती राहिला, 3 2 6, 3 2 6 म्हणजे 6 6 12 3 15 बरोबर 4x आणि 4 1 4 म्हणजेच 11, 11तून 15तून 4 गेले 11 राहिले आणि 11 भागेला 4 बरोबर किती, x. म्हणजे x ची किंमत येते 11 भागेला 4 येत आहे, 11 छेद 4 येत आहे. ठीक आहे, हे <clears throat> म्हणून मी तुम्हाला म्हणत आहो का या ज्या व्हॅल्यू आहे या व्हॅल्यू काय करा, चांगल्या तऱ्हेनं पाठ ठेवा. ठीक आहे, आता बघा परत बघा दुसऱ्या क्रमांकाचं उदाहरण काय म्हणते. दुसऱ्या क्रमांकाच्या उदाहरणामध्ये आता बघा इथे 125 आहे, 625 आहे आणि 3125 आहे. म्हणजे ह्या ज्या तीनही व्हॅल्यू आहे 125, 625 आणि 3125 या तुम्हाला 5च्या टेबलमध्ये बघायला मिळतील. बघा 3125, त्याच्यानंतर 625 आणि 125. ठीक आहे, मग आपण काय करूया मित्रांनो, सर्वांचा बेस काय करून घेऊ, 5 करून घेऊ. ठीक आहे, कारण की या ज्या तीनही व्हॅल्यू आहे या 5च्या टेबलमध्ये आहे, म्हणून आपण तिघांची बेस म्हणजे तिघांची पाया काय करू, 5 करून घेऊ. तर बघा आपलं उदाहरण आहे 125चा घातांक 4 गुणिले 625चा वर्ग बरोबर 3125चा घातांक यम वजा 2 आहे. तर यमची किंमत आपल्याला इथे काढायची आहे, म्हणून आपण काय करूया, 125 म्हणजेच 125 मित्रांनो काय होतो, 125 म्हणजे 5चा घन आणि त्याचा घातांक 4 गुणिले 625 म्हणजे 5चा घातांक 4 5चा घातांक 4 आणि त्याचा वर्ग आणि 3125, 3125 म्हणजेच 5चा घातांक 5 आणि त्याचा परत किती आहे घातांक यम वजा 2. ठीक आहे, आता बघा 5 5 5 काय होतील, कॅन्सल होतील. मग इथे बघा 4 त्रिक 12 आणि 4 2 8, 4 त्रिक 12 आणि 4 2 8 म्हणजे 12 आणि 8 म्हणजे इथे होतात 20 बरोबर 5 गुणिला यम 5 यम आणि 5 गुणिला 2 म्हणजेच 10. मग 20 आणि हा वजा आहे इकडे लिहिला अधिक 10 बरोबर 5 यम, 20 अधिक 10 म्हणजे 30, 30 भागिला 5 बरोबर यम म्हणजेच यमची व्हॅल्यू किती 6 आणि यमची व्हॅल्यू 6 म्हणजेच पर्याय क्रमांक 2. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला याचे जे उत्तर आहे अगदी फास्ट कॅल्क्युलेशन करता येतील जर तुम्हाला या टेबलमधल्या व्हॅल्यू माहीत असेल तर. ठीक आहे, बघा 5 5 आपण कॅन्सल केले, 4 त्रिक 12, 4 2 8 आणि 12 आणि 8 म्हणजे 20 बरोबर 5 यम वजा 5 2 10. आता हा इकडे जर वजा असेल तर इकडे गेल्यावर काय होईल, बेरीज होईल. 20 अधिक 10 म्हणजे 30 आणि 30 भागीला 5 करा म्हणजेच किती होतात 6 येते. यमची व्हॅल्यू किती येत आहे 6 येत आहे. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण यामध्ये एक्झाम्पल क्रमांक 1 आणि 2, उदाहरण क्रमांक 1 आणि 2 बघितले. चला बघूया याच्यानंतरचे उदाहरणे जे आहे 2चा घातांक 8 गुणिला 2चा घातांक वजा 2 आणि ब्रॅकेटचा म्हणजे कंसाचा घातांक x बरोबर 64चा वर्ग असेल तर एक्सची किंमत काढा. तुम्हाला इथे ऑप्शन आहे 1, 3, 2 आणि 5. ठीक आहे, आता अशा प्रकारचा प्रश्न सॉल्व करताना तुम्हाला बघा काय करावं लागेल. इथे बघा गुणाकारामध्ये पाया जर सारखा असेल तर घातांकाची काय होते, बेरीज होते. मग घातांकाची बेरीज जर करतो म्हटलं तर 8 वजा 2 म्हणजे किती होतात 6, म्हणजे आपण लिहूया इथे 2चा घातांक 6, 2चा घातांक 6 आणि त्याचा घातांक किती आहे मित्रांनो, x आहे, बरोबर. आता बघा इथे 2 आला आहे पाया, पाया जर 2 इथे येत असेल तर इथे सुद्धा तुम्हाला पाया 2 आणावा लागेल. मग 64ला बघा, 64ला आपण लिहूया 2चा घातांक 6, 64च्या जागी लिहूया 2चा घातांक 6 आणि 2च्या घातांक 6चा वर्ग. ठीक आहे, आता 2 2 कॅन्सल, पाया पाया काय होईल, कॅन्सल होईल. 6 गुणिला x म्हणजे 6x बरोबर साइन 2 12.
एक्स बरोबर 12 भागेला 6 म्हणजेच किती 2 आणि 2 म्हणजेच पर्याय क्रमांक 3. अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तुम्हाला काय करावं लागेल, बेस म्हणजे पाया दोन्ही बाजूंना पाया सुरुवातीला सारखा करावा लागेल, जेणेकरून तो पाया आपल्याला कॅन्सल करता येईल. तर बघा तुम्हाला इथे डोकं लावायचं आहे की 64 म्हणजे कोणाचा घातांक होईल, तर 64 म्हणजे 2चा घातांक 6 होईल. ठीक आहे, म्हणजे आपण 64ला 2चा घातांक 6 लिहिला आणि हा 2 म्हणजे वर्ग जसाच्या तसा, 2 2 कॅन्सल केले, 6x बरोबर 12 आणि 6 म्हणजे 12 भागेला 6 म्हणजे 2. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तर हा होता प्रश्न क्रमांक 3. चला बघूया प्रश्न क्रमांक 4 जे आहे 3चा घातांक 5 गुणिला 3चा घातांक 6 गुणिला 3चा घातांक वजा 3 आणि ब्रॅकेटचा कंसाचा घातांक m बरोबर 81चा घन असेल तर m ची किंमत काढा. बघा अतिशय सोपा प्रश्न. जेव्हा बेस गुणाकारामध्ये पाया जेव्हा सारखा होतो तेव्हा घातांकाची काय करायची तुम्हाला बेरीज, म्हणजेच 3चा घातांक 5 6 11, 11मधून 3 गेल्यास 8 बरोबर. आता बघा येथे पाया 3 आलेला आहे तर तुम्हाला 81च्या जागी पाया 3 आणायचा आहे. ठीक आहे, मग 81च्या जागी पाया 3 आणण्यासाठी 81च्या जागी तुम्हाला 3चा घातांक 4 लिहावं लागेल. 3चा घातांक 4 आणि त्याचा घातांक 3. ठीक आहे, 3 3 कॅन्सल, 3 3 कॅन्सल. इथे बघा आपला हा m घातांक राहिलेला आहे. ठीक आहे, येथे बघा गुणाकारामध्ये जेव्हा बेस सारखा असतो पायासारखा असतो तेव्हा घातांकाची काय होते बेरीज. 5 6 11, 11मधून 3 गेल्यास 8 आणि हा त्याचा घातांक m. इथे बघा 81ला आपण लिहिलं 3चा घातांक 4. आता 81ला आपण 3चा घातांक 4 का लिहिलं मित्रांनो, कारण की आपल्याला इथे पायासारखा आणायचा आहे, जेणेकरून पाया पाया काय होईल कॅन्सल होईल. 8 गुणिला m म्हणजे 8m बरोबर 4 त्रिक 12, m बरोबर 12 भागेला 8 म्हणजेच 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 12 म्हणजेच 3 भागिले 2, 3 छेद 2, 3 छेद 2 म्हणजे पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, बघता क्षणी जेव्हा गुणाकारामध्ये पायासारखा असतो तेव्हा घातांकाची काय होते बेरीज होते. म्हणजे हा पाया जसाच्या तसा, घातांक किती आहे 5, 5 6 11 आणि 11मधून 3 गेल्यास 8.
आणि त्याचा परत घातांक किती आहे, m आहे. इकडे आता इथे बेस पाया 3 आलेला असल्यामुळे आपण इथे सुद्धा पाया 3 आणू. मग बघायचं तुम्हाला की 81 मध्ये 3चा पाया तुम्हाला 81 म्हणजे 3 पायामध्ये आणायचा आहे, म्हणजे 81ला आपण लिहूया 3चा घातांक 4 आणि त्याचा हा घन, म्हणजेच 3 3 जेणेकरून कॅन्सल होतील. 8 गुणिला यम 8 यम बरोबर 4 त्रिक 12, म्हणजेच पॉवर पॉवर किंवा घातांका घातांकाचा काय होता, गुणाकार होतो. मग एम बरोबर 12 भागेला 8, 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 12, म्हणजे 3/2 याचं उत्तर येत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा होता प्रश्न क्रमांक 4. चला बघूया प्रश्न क्रमांक 5. तर प्रश्न क्रमांक 5 बघा, 1024चा वर्ग गुणिला 64चा घातांक 4 भागेला 256चा घन बरोबर 16चा घातांक एम वजा 3 असेल तर एमची किंमत किती. ठीक आहे, आता हे जे आहे 1024, 6, 64 आणि 256 या सर्व व्हॅल्यू तुम्हाला कुठे पाहायला मिळतील, तर या सर्व व्हॅल्यू तुम्हाला 16, 64, 256, 1024 या 4च्या टेबलमध्ये बघायला मिळतील. ठीक आहे, मग आपण काय करूया, 1024ला काय लिहूया, 4चा घातांक 5 आणि त्याचा वर्ग गुणिला 64, 64 म्हणजेच 4चा घातांक 3, त्याचा वर्ग किती 4 भागिले 256, 256 म्हणजे 4चा घातांक 4. ठीक आहे, 4चा घातांक 4 आणि त्याचा परत घातांक 3 बरोबर 16, 16ला लिहूया आपण 4चा वर्ग आणि त्याचा घातांक किती, एम वजा 3. ठीक आहे, आता एवढं लिहिल्यानंतर बघा इथे बघा पायासारखा आलेला आहे, गुणाकारामध्ये जर पायासारखा असेल तर घातांकाची काय होते, बेरीज होते, म्हणजे 4 4 5 2 10 आणि 4 त्रिक 12, 12 आणि 10 म्हणजेच किती होतात इथे 22 होतात, भागिले 4चा घातांक 4 त्रिक 12 बरोबर येथे बघा 4, 4चा घातांक 2 गुणिला एम वजा 3. ठीक आहे, हे लिहिल्यानंतर आता बघा हे जे 4 4 आहे, जेव्हा पाया भागाकारामध्ये सारखा असतो तेव्हा त्यांची काय होते, घातांकाची वजाबाकी होते, म्हणजे 4चा घातांक 22मधून 12 गेल्यास 10 बरोबर 4चा घातांक 2 गुणिला यम वजा 3, 4 4 कॅन्सल, म्हणजेच 10 बरोबर 2 गुणिला यम 2 यम आणि 2 गुणिला वजा 3 म्हणजेच 6.
ठीक आहे, आता हे इथे वजा आहे, इकडे आल्यावर अधिक होईल, म्हणजे 10 अधिक 6 16 आणि हा 2 इकडे भागीला जाईल, म्हणजे 16 भागीला 2 म्हणजेच किती 8. यमची किंमत किती येत आहे? 8 येत आहे आणि 8 म्हणजेच पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, या सर्वांचा पाया काय करायचा आहे, 4 आणायचा आहे. जर हेच आपण जर डायरेक्टली म्हणजे शॉर्ट मेथडने जर सॉल्व्ह करतो म्हटलं तर बघा काय होतील. आता जसं की आपण सुरुवातीला 4चे 4 सर्वांचा पाया करून घेऊ. मग 4चा जर इथे पाया केला तर 1024 म्हणजेच किती, 1024 म्हणजे 4चा घातांक 5 आणि त्याचा किती आहे, वर्ग आहे, गुणिला 64ला लिहूया आपण 4चा घातांक 3 आणि त्याचा घातांक किती 4 भागेला 256 म्हणजे 4चा घातांक 4 आणि त्याचा किती आहे, घन आहे, बरोबर 16 म्हणजेच 16ला लिहूया आपण 4चा वर्ग आणि त्याचा घातांक किती, यम वजा 3. आता बघा, आता हे आपल्याला डायरेक्ट करायचं आहे. 5 2 10, 4 3 12 म्हणजेच 10 आणि 12 किती होतात, 22 होतात. 22 मधून 4 3 12 म्हणजेच 22 मधून 12 गेल्यास 4चा घातांक किती येईल, 10 येईल. ठीक आहे, आणि इथे 4 4 आपल्याला डायरेक्ट कॅन्सल करायचे आहे, म्हणजे तुमच्याकडे किती राहील मग 10 बरोबर 2 एम वजा 3 म्हणजेच 10 बरोबर 2 एम वजा 6, वजा 6 इकडे आणल्यास अधिक 6 म्हणजे 10 अधिक 6 बरोबर 2 एम, 16 भागीला 2 बरोबर एम म्हणजेच 8 बरोबर एम. एमची किंमत किती, 8 येत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या उदाहरणामध्ये 5 एक्झाम्पल कव्हर केले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे मिळत राहतील. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.